आज आपण रथसप्तमी या सणाची माहिती समजून घेणार आहोत. आपल्या सर्वांना प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसणारा देव म्हणजेच भगवान सूर्यनारायण होय. त्यांच्या उगवण्याने संपूर्ण सृष्टी जागी होते. आरोग्यम भास्करात इच्छेत म्हणजे सूर्याकडून आरोग्याची इच्छा करावी, म्हणजेच सूर्योपासना करून आरोग्य मिळवावे असे वचन आहे. म्हणूनच ज्याला चांगले आरोग्य पाहिजे त्याने सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देऊन नमस्कार करण्याचा निर्धार केल्यास त्या व्यक्तीचे आरोग्य उत्तम राहते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. हा दिवस सूर्यनारायणाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. धार्मिक मान्यतेनुसार रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे कललेला असतो. रथसप्तमी हा शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा आत्म्याचा कारक आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्याचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्यदेवांची 12 नावे घेऊन किमान 12 सूर्यनमस्कार घालावेत. सूर्यनारायणाचे 7 घोडे, अरुण सारथी आणि त्यांचा रथ अशी रांगोळी पाटावर काढून सूर्यनारायणाची पूजा केली जाते. सूर्याला लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य दिले जाते. अंगणात शेणाच्या गोवऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यामध्ये दूध तापवले जाते. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही तोपर्यंत आग ठेवली जाते. त्यानंतर उरलेले दूध सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम किंवा सूर्यकवच यापैकी कोणतेही एक स्तोत्र भक्तिभावाने पाठ करा किंवा ऐकू शकता. ब्रह्म, स्कंद, शिव, अग्नी, नारद आणि भविष्य पुराणात या दिवसाचे महत्त्व सांगितले आहे. या तिथीला तीर्थस्नान आणि सूर्य उपासना केल्याने आरोग्य उत्तम राहते असे या पुराणांमध्ये सांगितले आहे. या दिवशी केलेले दान शाश्वत फळ देते. या दिवशी उपवास केल्याने अपत्य सुख मिळते आणि मनोकामनाही सर्व पूर्ण होतात.